पद्धतीने माऊली ज्ञानोबाराय आपल्याला काय सांगतात, परितयापाशी पांडवा मी हरपिलो दिवसावा, जेथे नाम घोष भरावा करते माझा. ज्या ठिकाणामध्ये नामचिंतन होत आहे त्या ठिकाणी मायबापानो देवाने अर्जुनाला पता सांगता, अर्जुना जर मी तुला जर पाहिजेच असेल ना तर तू एक काम कर, ज्या ठिकाणामध्ये संत असतील त्या ठिकाणी नामचिंतन होईल आणि करतात त्या ठिकाणामध्ये सहज भाग घे, तिथे जाऊन नतमस्तक हो आणि त्या ठिकाणी तुला मी प्राप्त होणार आहोत. ही एक जागा भगवंताने अर्जुनाला सांगितली आहे. आणि भगवान परमात्मा साठी परिवार. आणि एकच सांगावं असं वाटतं की तेही नामचिंतन सहजगती होत नाही, तर आई वडिलांच्या चरणावर म्हणजे विश्वास ठेवून, म्हणजेच आई वडील हे जगतामध्ये फार एक मोठं दैवत आहे बाबा. म्हणजे सकल तीर्थाचे या धुरे जिये का माता पितरे तयाचे शरीरे लोण कीजी. माऊली ज्ञानोबाराय बाबा सांगतात का आई वडिलां जे आहेत ते एक म्हणजेच आपला बैलगाडी प्रत्येकाला माहीत आहे, ते बैलगाडीला मागे बरेच काही म्हणजे त्याला साठी असते, काही अनेक काही असतात आणि त्याचे पुढे एक धूर असते, धुरा. आणि त्या पद्धतीने ज्या आई वडिलांच्या आई वडिला दोन आई वडिला, पण ते दोन आई वडिलांचे सर्व तीर्थ त्यांच्या चरणामध्ये आहेत आणि ते सर्व तीर्थ आई वडिलांच्या चरणामध्ये आहेत, म्हणजे ते सकल तीर्थाचे ते धुरे आहेत आणि सर्व तीर्थ त्या ठिकाणामध्ये आई वडिलांच्या चरणासमोर आहेत. म्हणून आई वडिलांची सेवा केल्यानंतर हे जगतामध्ये सर्व काही म्हणजे होतं, काही ते भक्तांच्या हातून काही त्रुटी राहू शकत नाही. अशी ही आई वडिलांची सेवा त्यांनी नित्य जीवनामध्ये त्यांनी अगदी प्रेमाने, अगदी म्हणजे विश्वासाने मी या ठिकाणामध्ये झाले 2-4 वर्षापासून माझी पण या ठिकाणामध्ये फेरी होते आणि जेव्हा जेव्हा मी येतो त्या त्या वेळेस म्हणजे बाबांची भरपूर काही आई वडिलावर श्रद्धा आहे, देवावरती श्रद्धा आहे. असे गुरुनाथ बाबा आणि साईनाथ बाबा यांची आई वडिलांची एक पितृभक्ती आहे आणि पितृभक्ती, गुरुसेवा, संत सेवा, देवसेवा ही त्यांच्या जीवनामध्ये एक फार मोठी कामगिरी करतात. अशीच म्हणजे सेवा त्यांनी करत राहावी असे मी भगवान परमात्म्याची अपेक्षा करतो. आणि अशा पद्धतीने माऊली ज्ञानोबाराय आपल्याला काय सांगतात, परितयापाशी पांडवा मी हरपिलो दिवसावा, जेथे नाम घोष भरावा करते माझा. ज्या ठिकाणामध्ये नामचिंतन होत आहे त्या ठिकाणी मायबापानो देवाने अर्जुनाला पता सांगा, अर्जुना जर मी तुला जर पाहिजेच असेल ना तर तू एक काम कर, ज्या ठिकाणामध्ये संत असतील त्या ठिकाणी नामचिंतन होईल आणि करतात त्या ठिकाणामध्ये सहज भाग घे, तिथे जाऊन नतमस्तक हो आणि त्या ठिकाणी तुला मी प्राप्त होणार आहोत. ही एक जागा भगवंताने अर्जुनाला सांगितली आहे. आणि भगवान परमात्मा.